नमस्कार. आज मी तुम्हाला सांगणार आहे एका मनीमाऊचं मनोगत. मनी उवाच. मनी उवाच. काय मग मंडळी, कसं काय, बरं आहे ना? थंडी वाजते ना? पाऊस पडतोय ना? अगं बाई, ओळख करून द्यायची राहिलीच की. मी ना मांजरेकरांची मनी. इथे अंगणात जरा उन्हाला बसायला आले होते. रात्रभर झोप नाही हो, काय सांगणार तुम्हाला. अहो मांजरेकर भाऊ लई घोरतात नि त्याच्यावरच्या पट्टीत मांजरेकरीण घोरते. रेकॉर्ड केला तर एक छान संगीताचा कार्यक्रम होऊ शकतो. मला नुसतं कुडकुडायला होतं, दात दातावर आपटतात. पहिले मी चुलीजवळच्या रखेत निजायचे माझघरात. आता मांजरेकर भाऊंनी गॅस घेतला ना, चूल आहे पण कधी पेटवत नाहीत. मला सांगा बरं, माझ्यासारख्याने करायचं काय? आधीच माझं अंग कसं मऊ मऊ, जरा थंडीची झुळूक आली की अंगावर शहारा येतो बाई माझ्या. थंड हवा मानवतच नाही मला, लगेच घसा धरतो माझा, खोकला येतो. रात्रीची मी की नाही मांजरेकरांच्या बाबूच्या अंथरुणात शिरते. मध्यरात्रीपर्यंत मोबाईल सुरू असतो बाबूचा. ते काय ते शोना पिल्लू चालू असतं बाबूचं. मग वरती नीज येत नाही प्रकाशामुळे, म्हणून त्याच्या पायाजवळ जाऊन निजते. तर बेणं रात्रीचं लाता घालतं माझ्या कंबरड्यात, झोपेत फायटिंग करतं वाटतं. माझा बिचारीचा जीव जातो हो, कसलं कळवळायला होतं. मग मी तिथून हळूच निघते आणि मांजरेकरणीच्या आर्चीच्या अंथरुणात शिरते. ही आर्ची रात्रीभरी निसते, पण पहाट होता होता मला कुशीत घेते. माझा सोन्या, बाबू, हनी, बेबू काय काय म्हणते. माझ्या गालांचे तिच्या पारोशा तोंडाने मुके घेऊ लागते, मला कुशीत घेते. मग मात्र मला वाटतं माझा मिटू मिटू होतंय. कुठून मती फिरली आणि हिच्या कुशीत शिरले. कशी बशी जीव घेऊन पळते तिथनं. पहाटे जरा गॅसजवळ जाऊन बसते उभीला. दूध तापत असतं टोपात. मांजरेकरणीचा फुलटू विश्वास आहे माझ्यावर. मी लांडी लबाडी करत नाही, कधीच कोणत्या टोपात तोंड घालत नाही. माहिती आहे तिला, तिच्या माहेरची आहे ना मी, म्हणून जरा जास्तीच जीव तिचा माझ्यावर. तिने मला या मांजरेकरांच्या घरात आणलं तेव्हा लहानसं पिल्लू होते मी. तीच माझी आई झाली. दुधाच्या बाटलीने पण दूध पाजलं आहे हो तिने मला. सकाळीच मला बशीभर दूध, त्यात पार्लेजीची बिस्किटं नाहीतर खारी भिजवून देते मला. ते खाल्लं की माझा नाश्ता होतो. मी कृतज्ञतेने तिच्याकडे पाहते. मग ती मला जरा कुशीत घेते. माझ्या हुशार केसांवरून तिची बोटं फिरवते, माझ्याशी लाडे लाडे बोलते. मी मग जिभेने माझं सारं अंग स्वच्छ करत बसते.
मला की नाही नीटनेटकं राहायला भारी आवडतं. मग मांजरेकर येतात नाश्त्याला. उगा कधीमधी डाफरतात मांजरेकरणीवर. मग मला रागच येतो त्यांचा. काही झालं तरी माहेरची आहे ना मी मांजरेकरणीच्या. मी चांगलंच गुरगुरते मांजरेकरावर. मांजरेकरीण तोंडाला पदर लावून खुटकन हसते. मांजरेकरीण दिसते सुंदर, गोरीपान, लांब सडक केस, शेलाटा बांधा नव्हे हां, थोडी गुबगुबीतच आहे. खात्यापित्या घराची म्हणाल तर चालेल असे. सगळं घर कसं लख्ख ठेवते. मी पण मदत करते तिला उंदीर मारून. एक जरी उंदीर वाशावर दिसला तरी मी उंच उडी मारून त्याला पकडतेच आणि बाहेर नेऊन त्याचा खात्मा करते. मग मांजरेकरही खुश होतात माझ्यावर, मला जवळ घेतात, गाल घासतात. ते बाई मला आवडत नाही, दाढी लागते ना, बोचते मला. आणि मी मांजर असले म्हणून काय झालं, एक फिमेलच ना शेवटी. समजायला नको या मांजरेकराला. कशी बशी मी त्याच्या तावडीतून माझी सुटका करून घेते. मांजरेकरांचा बाबू लयच वात्रट. मला उभं करतो दोन पायांवर व चालायला लावतो. मला खांद्यावर घेऊन घरभर फिरवतो. कधी त्याचा तो मित्र संजू आला तर दोघे मिळून माझा चेंडू करतात. मला हवेत उडवून कॅच कॅच खेळतात. मग कुठूनशी मांजरेकरांची आर्ची येते ना माझा जीव वाचवते. ती मला तिच्या खोलीत घेऊन जाते. तिच्या ड्रेसिंग टेबलवर सगळं मेकअपचं सामान असतं. ती मला टेबलावर ठेवते. मी तिच्या चेहऱ्यावर रंगरंगोटी करू लागते. काय ते फाउंडेशन काय ते लावते, डोळ्यांना कसल्याशा पेन्सिलने रंगवते, रूज लावते. मग लिपस्टिकची कांडी घेते आणि ओठांवर दोन तीनदा फासते. केसांचे कसले कसले प्रकार करते. मग मला हातात घेते आणि तोंडाचा चंबू करून फोटो काढत बसते न पाठवते सगळ्यांना, मी विथ my मनी लिहून. खरंच सांगते तुम्हाला, मला असं सोशल होणं मुळीच आवडत नाही. पण सांगेल कोण या येड्या आर्चीला. तिथून मी कशीबशी सुटते न मांजरेकरणीच्या रूममध्ये जाते. मांजरेकरीण साडी नेसत असते. मला आवडतं ती साडी नेसताना तिच्या साडीत घुटमळायला. तितक्यात ती त्या मांजरेकराला हाक मारते, अहो जरा माझ्या पदराला पिन लावा ना, नि या निऱ्या जरा नीट करा. मग बाई मी तिथून रफा होते. कारण कोणाच्या प्रायव्हेट गोष्टीत लक्ष घालणं बरं नव्हं एवढं कळतं मला.
तुळशीच्या पेळेवर जरा उन्हाला जाऊन बसते. तिथे जरा आळोखे पिळोखे घेते तर तो सावंतांचा बंड्या आणि दळव्यांचा गोट्या दोन्ही बोके लाळ गाळत माझ्याकडे बघत बसलेले. मला बाई परत मिठू मिठू वाटतं. मेल्यांना लाजाच नाहीत. दोन्ही बोक्यांच्या आपल्या आपल्या मांजरीने आपली आपली पिल्लं आहेत तरी माझ्यासारख्या तरण्या ताठ्या मांजरीकडे का बरं बघतात? बघून बघून घेणार आणि विनयभंगाचा गुन्हाच दाखल करणार आहे मी त्यांच्यावर. एकट्या मांजरीचं जीणं खरंच कठीण आहे, तुम्हाला म्हणून सांगते. मी पण शोधते माझ्यासाठी एखादा चांगलासा बोका, पण अजून कुणी मनात भरलाच नाही. नाही म्हणायला त्या पडव्यातल्या मासेवालीचा बोका आहे बरं. रोज तिच्यासोबत येतो तो, लाईन मारतो माझ्यावर. दोन तीनदा आखो ही आखो में इशारा हुआ झालाय आमचा. पण मला बाई कच्चे मासे आवडत नाहीत. सारातले ना फ्रायच आवडतात. काटे वगैरे मी खात नाही. मांजरेकरीण मला माशाचे कप्पे काढून वाढते. माहेरची आहे ना मी तिच्या. पण हा मासेवालीचा बोका कच्चीच मच्छी खातो. मला बाई बघूनच वीट येतो. तोंडाला किती घाण वास येत असेल ना त्याच्या. आणि मला पण कच्चे मासेच खावे लागतील जर मी त्याच्यासोबत एंगेजमेंट केली तर. तर असा सारासार विचार करून मी त्या पडव्यातल्या मासेवालीच्या बोक्याचा प्रपोजल रिजेक्टलाय. दुसरा एक जोशी भटणीचा बोका आहे. कसा गुटगुटीत आहे, लय भारी देखणा गडी दिसतो. मिशा कशा झुपकेदार. सगळ्याच मांजरी मरतात हो त्याच्यावर. मला पण त्याच्याकडे बघितलं की कुशकुश होता है वाला फिलिंग येतं. पण बाई त्या भटणीकडे गेलं ना तर दूध दही ताक भाताशिवाय काही मिळायचं नाही मला. 2 महिन्यात सांगाडा होईल माझा. आखेर पापी पेट का सवाल है बाया. तेव्हा तो भटणीचा बोका कितीही देखणा असला तरी रिजेक्टच करते बाई. घर जावई असतो ना तसा घर बोका आणायचा प्लॅन चाललाय माझ्या मनात. देसायांचा बोका एक चांगला आहे दिसायला, जरा आखडू आहे, पण मी आणेन त्याला सुतासारखा सरळ. त्याला विचारून पाहणार घर बोका होशील का म्हणून. नाहीतर बाई मीच जाईन त्याच्याकडे राहायला. पण त्या देसाईने सासूरवास नाही केला म्हणजे मिळवले. आमच्या मांजरेकरणीला का कमी शेळायची मांजरेकराची म्हातारी, सतरांदा चहा करायला लावायची. पण तशी मायाळूही होती हो. उगा काड्या करायला आवडत नाही मला. म्हातारी ताजा शेव द्यायची मला बशीतून. खाल्ल्या मिठाला जागते बाई माझी मांजराची जात.
आज मांजरेकरांनी करली आणलेली. सार छान झालेला. मांजरेकरणीने गाभोळीच्या दोन फ्राय केलेल्या तुकड्या, सार भात नि काटे काढून करलीचे कप्पे असं वाढलं मला. माझी गुणाची मांजरेकरीण ती. आज जरा दोन घास जास्तच खाल्ले. आता जरा पडते. तो वाशावरून गलेलठ्ठ उंदीर जातोय. पण बाई, माझं पोट तुडुंब भरलंय. मुळीच इच्छा नाही आहे मला उडी मारण्याची. जाओ जाओ चूहे, तुम भी क्या याद करोगे, इस रईस मनी मांजरीनी से पाला पडा है तुम्हारा. धन्यवाद.